जगदंबिकायै नमः. देवीचे मुख्य वाहन सिंह. मात्र प्रत्येक वर्षी नवरात्रारंभी आश्विन शुद्ध प्रतिपदा घटस्थापना या दिवशी जो वार असेल त्या वारानुसार देवी एका विशिष्ट वाहनावर आरूढ होऊन आगमन करते, असे देवी भागवतामध्ये वर्णन आहे. शशी सूर्य गजारूढा शनी भौमे तुरंगमे गुरु शुक्रे च दोलायाम बुधे नौका प्रकीर्तिताः. सोमवार रविवार गज, शनिवार मंगळवार अश्व, गुरुवार शुक्रवार डोली किंवा पालखी, बुधवार नौका. आता ह्या वर्षी देवीचे आगमन कोणत्या वाहनावर आरूढ होऊन देवी आगमन करणार आहे, येणार आहे, ते आपण कमेंटमध्ये सांगावे. आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.